मिशन अयोध्या हा मूवी जो आहे मी बघितलेला आहे. तर या मूवीचाच रिव्ह्यू आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते करूयात. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर बघा, विदाऊट एनी एक्सपेक्टेशन्स हा मूवी जो आहे मी थिएटरला बघण्यासाठी गेलो होतो. काल तुम्ही जर बघितला असेल तर फर्स्ट क्लास दाभाडे हा मूवी जो आहे मी बघितला आणि त्यानंतर खूप सारा गोंधळानंतर तो मूवी बघायला रात्र झाली, त्यामुळे मी हा मूवी काही बघू शकलो नाही. परंतु आज सकाळी पहिलाच या मूवीचा शो जे आहे मी थिएटरमध्ये जाऊन जे आहे ते बघितला. तर टीजर तर मी बघितला होता बघा, परंतु त्यानंतर ट्रेलर हे तर मी काही बघितलं नव्हतं. आणि माझ्या जवळची जी गोष्ट आहे ही जेव्हा मी थिएटरमध्ये व्हिजिट केलं, जेव्हा पहिला सीन झाला तर दुसऱ्या सीनमध्ये मला समजलं की ही जी गोष्ट आहे माझ्या शहराची गोष्ट आहे म्हणून. बघा, मी असं का म्हणत आहे, तर या मूवीची सुरुवातच जी आहे छत्रपती संभाजीनगरमधून जे आहे ते होते आणि मी स्वतः छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहे ते राहतो.
तर मिशन अयोध्या या मूवीची सुरुवातीला जर स्टोरी सांगायला गेली तर सिम्पल छत्रपती संभाजीनगरमधून जे आहे या मूवीच्या स्टोरीची सुरुवात येते. एक शाळा आहे छत्रपती शिवाजी महाराज महाविद्यालय म्हणून. तर या शाळेमधून एक सहल काढण्यात येते की जे श्रीरामजी आहेत त्यांचं अयोध्यामध्ये कशाप्रकारे म्हणजे की राम मंदिर बनण्यात आलं, त्याचा इतिहास काय होता, ह्या सगळ्या गोष्टी मुलांपर्यंत पोहोचावा. आता अशा वीस जणांची निवड केली जाते आणि त्यांना उत्तर प्रदेशमधील अयोध्या या ठिकाणी जे आहे ते घेऊन जातात. तर अयोध्येमध्ये फिरल्यानंतर श्रीरामजीचे दर्शन घेतल्यानंतर मूवीमध्ये एक मेन ट्विस्ट येतो. ट्विस्ट असा की आतंकवादी जे आहेत ते अयोध्या मंदिरावरती जे आहेत हमला करण्यासाठी आलेले आहेत, अयोध्या मंदिर पाडण्यासाठी आलेले आहेत. त्यापैकी काही मुलं जे आहेत त्यांना त्यांचे वस्तू नेताना बघतात, बंदुकी नेताना बघतात आणि त्यांचा व्हिडिओ बनवण्याचा ट्राय करतात. या सगळ्या गोष्टीमध्येच मग जे आहेत ते मुलं जे आहेत त्यांना आतंकवादी पकडतात, सर्वजण पकडले जातात. मग पुढे ते वाचू शकतात का नाहीत, अयोध्या मंदिराला ते वाचू शकणार का नाही, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये.
तर स्टोरी तर बघा एकदम सिम्पल आहे, त्यामध्ये नवीन काही नाही. एकदम सिम्पल, सोपी, साधी, सरळ स्टोरी आहे जी की तुम्हाला कोणी जरी बघितलं तर हा मूवी त्याला समजेल. स्टोरीनंतर जर ॲक्टिंग वाईज सांगायला गेलं तर जे शिक्षकाचं पात्र साकारलेले मेन जे कॅरेक्टर आहेत, मला वाटतं त्यांचं नाव निलेश देशपांडे आहे, त्यांनी खूप अतिशय उत्तम काम जे आहे ते केलेलं आहे.
परत त्यानंतर शिक्षिकेचं पात्र साकारलेल्या ज्या कलाकार आहेत त्यांनीही खूप चांगलं काम जे आहे ते केलेलं आहे. आणि जे जवळपास वीस विद्यार्थी आहेत त्यांच्या वाट्याला तेवढा काही रोल नाही आला, परंतु जेवढा काही आला आहे त्यांनी ठीकठाक काम जे आहे ते केलेलं आहे. एखादा रोल मला जरी दिला असता तरी पण मी ट्राय केला असता बघा. आता या चित्रपटामधील गाणी जे आहेत ना बघा, दोन तीनच गाणी आहेत पण अतिशय सुंदर गाणी आहेत बघा. त्यांनी दोन तिन्ही गाणी जी श्रीरामावरतीच आहेत आणि अतिशय सुंदर गाणी आपण म्हणू शकतो की याच्यामध्ये आहेत. परत लोकेशन्स देखील खूप चांगल्या जे आहेत त्या यूज केलेल्या आहेत या चित्रपटामध्ये आणि त्यामुळं एक खूप बऱ्यापैकी चांगला मूवी वाटतो बघा, ठीकठाक मूवी वाटतो. हे आता टोटल मूवीचे पॉझिटिव्ह पॉईंट झाले बघा. यानंतर थोडेफार निगेटिव्ह पॉईंट्सही आहेत, त्याबद्दल मी बोलेल, परंतु जास्त काय मी बोलणार नाही बघा, कारण की अशा विषयावरती जे आहे ना बोललं ना तर थोडंफार कॉन्ट्रोवर्शियल असतं, त्यामुळे थोड्याफारच मी गोष्टी ज्या मला समजल्या त्याच सांगेल.
आता मूवीचा निगेटिव्ह पॉईंट जर सांगायला गेला तर एकदम सुरुवातीला पहिलाच सीन येतो बघा,
ज्या सीनमध्ये जे आहेत ते आतंकवादी जे आहेत ते लोक जे आहेत बाहेरचे ते येतात आणि त्यानंतर मग ते एका ठिकाणी हा जे आहेत हल्लेबोल करतात. राम मंदिरात असं त्या ठिकाणी हल्लेबोल करतात. त्या ठिकाणी ते ज्यांना मारतात बघा, त्या ठिकाणी ते मारल्यानंतरचा जो सीन आहे ना गोळीबाराचा, तो अतिशय नकली दिसून येतो बघा. आणि प्रत्येक ठिकाणी जसं मारा खुनाचा जे सीन आहे ना ते थोडाफार नकली असल्यासारखा दिसतो. हे एक निगेटिव्ह पॉईंट झाला बघा. दुसरा निगेटिव्ह पॉईंट म्हणजे की काही काही ठिकाणी बघा या चित्रपटाच्या असं डायलॉग जे आहेत थोडेफार ब्लर करण्यात आलेले, काही ठिकाणी साऊंड थोडाफार कमी जास्त लो झालेला दिसून येतो. ह्या गोष्टी आपण निग्लिजिबल देखील करू शकतो बघा, एवढं काही सिरियस गोष्टी नाही येतात. हे माझा रिव्ह्यू होता बघा या चित्रपटाबद्दल. पाचपैकी तीन स्टार या मूवीला देईल बघा मी. नक्की एकदा वन टाईम वॉच मूवी आहे. यापूर्वी यासारखे खूप सारे चित्रपट बघून आले, पण तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्की या मराठी चित्रपटाला जे आहेत एकदा चान्स देऊ शकता, मी असं म्हणेल. तुम्ही जर हा मूवी बघितला असेल तर नक्की तुमच्या मते सांगा की तुम्हाला हा मूवी कसा वाटला कसा नाही. Thank you.